आणि आता इतरही काही महत्त्वाच्या बातम्या बघूया. जगातला सर्वात श्रीमंत माणूस आता आणखी श्रीमंत होण्याची शक्यता आहे. आम्ही बोलतोय टेस्लाचे सीईओ Elon Musk यांच्याविषयी. त्यांना भरगच्च पगाराची ऑफर आली आणि ती ऑफर दिली आहे त्यांचीच कंपनी असलेल्या टेस्लानं. Elon Musk यांनी सीईओ पदी कायम राहावं आणि कंपनीचा अधिक उत्कर्ष साधावा यासाठी टेस्लाच्या कमिटीनं त्यांना तब्बल एक ट्रिलियन डॉलर म्हणजे त्र्याऐंशी लाख कोटींच्या पगाराची ऑफर दिली आहे. जर Elon Musk यांनी ही ऑफर स्वीकारली तर हा इतिहासातला सर्वात मोठा सीईओ पदासाठीचा पगार ठरू शकतो. बघूया नेमकी काय ऑफर आणि यामागचं नेमकं कारण काय.
Car company in generations and his rocket company.
Elon Musk खरबपती होणार. मस्क यांचा पगार त्र्याऐंशी लाख कोटींच्या घरात. मस्क यांना कोण देतं इतका पगार? सर्वात आधी उत्तर कोण देतं इतका पगार याचं. मस्क यांना पगार देऊ केलाय तो त्यांचीच कंपनी टेस्लानं. किती पगार आहे तर एक ट्रिलियन डॉलरचा, म्हणजेच सुमारे त्र्याऐंशी लाख कोटींचा. आणि आता का तर मस्क यांनी टेस्लाच्या सीईओ पदी कायम राहावं आणि कंपनीचा पुढे उत्कर्ष साधणं कायम ठेवावं यासाठी हा इतका भरगच्च आणि डोळे पांढरे करणारा पगार. अर्थात ही ऑफर दहा वर्षांसाठीची आहे. ही रक्कम मस्क यांना एकाच वेळी दिली जाणार नाही. या पगारासाठी मस्क यांना नेमकं काय काय करावं लागेल ते आधी पाहूया. मस्क यांना टेस्लाला अनेक क्षेत्रात यश मिळवून द्यावं लागेल. विशेषतः कंपनीचा नवा व्यवसाय रोबो टॅक्सी हा व्यवसाय वाढवावा लागेल. दहा लाख रोबो टॅक्सी बाजारात आणाव्या लागतील. कंपनीची मार्केट व्हॅल्यू आजच्या एक ट्रिलियन डॉलरवरून वाढवून किमान आठ पूर्णांक पाच ट्रिलियन डॉलरपर्यंत वाढवावी लागणार आहे. पॅकेजचा शेवटचा हप्ता मिळवण्यासाठी भविष्यात पुढचा सीईओ तयार करण्यासाठी योगदान द्यावं लागेल. कंपनीची पुढची पिढी देखील घडवावी लागेल. हे सारं करण्यासाठी त्यांना नेमकी काय ऑफर आहे ते आता पाहूया. टेस्ला मस्क यांना एक ट्रिलियन डॉलर म्हणजेच त्र्याऐंशी लाख कोटी रुपये पगार देणार आहे. पुढील दहा वर्षांसाठीची ही ऑफर आहे. दोन हजार अठराच्या पॅकेजच्या तुलनेत ही प्रचंड मोठी ऑफर आहे. शिवाय जर त्यांनी त्यांच्यावर सोपवलेलं लक्ष पूर्ण केलं तर त्यांना टेस्लाचे लाखो शेअर्स मिळतील, म्हणजेच त्यांची कंपनीतली भागीदारी पंचवीस टक्क्यांवर जाईल. मस्क यांनाही भविष्यात कंपनीच्या दिशेवर मजबूत नियंत्रण हवंय, त्यासाठी त्यांना त्यांच्याच कंपनीत भक्कम वाटा हवाय. सध्या मस्क आणि टेस्ला कमिटीमध्ये याच मुद्द्यावरून वाटाघाटी सुरू आहेत. कंपनीत भरीव योगदानासाठी कंपनीची अधिक सूत्र मस्क यांना हवी आहेत. त्यासाठी या वाटाघाटी दरम्यान मस्क यांनी पद सोडण्याची धमकीही दिली होती अशी माहिती मिळतेय. तर मस्क टेस्लामधून बाहेर पडल्यास टेस्लाला याचा मोठा फटका बसू शकतो. या वर्षाच्या सुरुवातीला मस्क हे ट्रम्प प्रशासनात सक्रिय झाले होते. डोज या नव्या कार्यक्षमता विभागाची जबाबदारी सांभाळताना त्यांच्या टेस्लाला सर्वाधिक फटका बसला होता.
जगभरातच टेस्लाची घसरण पाहता तसंच ट्रम्प यांच्याशी मतभेद झाल्यानंतर मस्क यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी पुन्हा कंपनीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. मात्र मस्क यांची राजकीय महत्वाकांक्षाही लपून राहिलेली नाही आणि याचीच भीती टेस्लामधील वरिष्ठांना वाटतेय. दरम्यान Elon Musk सध्या टेस्ला तसंच स्पेसएक्स, एक्स ए I, Neuralink आणि the boring company यासारख्या मोठ्या प्रोजेक्ट्सना सांभाळतायत. तर ब्लूमबर्गनं दिलेल्या माहितीनुसार सध्या मस्क यांची संपत्ती तीनशे शहाऐंशी बिलियन डॉलर म्हणजेच सुमारे अडतीस पूर्णांक सहा हजार कोटी इतकी आहे. जर मस्क यांनी टेस्लाची ही ऑफर स्वीकारली तर ते जगातील पहिले खरबपती किंवा ट्रिलेनियर ठरू शकतात. त्यामुळेच आता टेस्ला आणि मस्क यांच्यातल्या वाटाघाटी कुठपर्यंत जात आहेत, मस्क खरोखरच ही ऑफर स्वीकारतात का, यात कोणती कायदेशीर अडचण तर येत नाही ना, या गोष्टी पाहाव्या लागतील. Bureau report, N D T V Marathi.
आणि याच सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.